Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि science. Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि science. Work and energy lesson आज आपला फायनली संपणार आहे. शेवटचा टॉपिक राहिलेला आहे की ज्या टॉपिकचं नाव आहे पॉवर. हा, तुम्ही सगळे म्हणतात ना माझ्यात एवढी पॉवर आहे, तेवढी पॉवर आहे. मग ही पॉवर म्हणजे सायन्सच्या भाषेमध्ये आपण या पॉवरला काय म्हणणार आहोत? तर सायन्सच्या भाषेमध्ये आपण the capacity to do work, हा वर्क अपॉन टाइम. हा, आपण जे दिलेल्या वेळेमध्ये जेवढं वर्क करू शकतो त्याला काय म्हणणार आहे आपण? पॉवर म्हणणार आहोत. पॉवरचं फॉर्म्युला आहे वर्क अपॉन टाइम. पण या पॉवरचे कन्सेप्ट समजून घेण्या अगोदर आपण तुमच्या पुस्तकामध्ये बघा इथे दिलेलं आहे think before you answer. First question काय दिलेलं आहे? Can your father climb stair as fast as you can? तुमचे पप्पा, तुम्ही जेवढ्या स्पीडने पायऱ्या चढतायत तेवढ्या स्पीडने तुमचे पप्पा पायऱ्या चढू शकतात का? ऑब्विसली नो, त्यांचं वय जास्त आहे, आपलं वय कमी आहे. आन्सर काय लिहिणार आहात तुम्ही? No, our father can't climb stairs as fast as we. आमच्या सारखे ते पटापट पटापट पायऱ्या चढू शकत नाही, त्यांना दम लागणार आहे because of age factor. Okay, then next one, second question तुमच्या समोर आहे. What will you fill the overhead water tank with the help of bucket or an electric motor? तुमच्या घराची वरची पाण्याची टाकी आहे ती तुम्हाला भरायची आहे. मग तुम्ही बकेट जाऊन बकेटने भरणार की मोटर लावून भरणार? काय सोपं जाणार आहे तुम्हाला? कशाच्यात तुम्हाला एनर्जी कमी लागणार आहे? That is we can fill the overhead water tank with the help of electric motor because it is easier to fill with the help of bucket. Bucket पेक्षा मोटर लावल्यानंतर आपल्याला जी टाकी भरायला काय लागणार आहे? कमी वेळ लागणार आहे. Therefore we use here motor. Okay, सोपे प्रश्नांची उत्तर येस नो मध्ये आन्सर लिहायचे आहे. नेक्स्ट थर्ड क्वेश्चन काय आहे? Suppose Rajshri, Yash and Ranjit have to reach the top of small hill. तीन कॅन्डिडेट आहेत. तीन कॅन्डिडेट आहे. पहिली काय आहे तुमची? राजश्री आहे. ही राजश्री सगळ्यांना कुठे जायचं आहे? एका टेकडीवरती इथे जाऊन सगळ्यांना पोहोचायचं आहे. ओके, सगळ्यांना इथे जायचं आहे. Then Rajshri went by car. Rajshri कशाने गेली? कारने गेलेली आहे. त्यानंतर दुसरा कॅन्डिडेट काय आहे? यश. यश कशाने गेलेला आहे? यश तुमचा बायसिकल म्हणजे सायकलने गेलेला आहे. आणि तुमचा जो थर्ड कॅन्डिडेट आहे तो आहे रणजित. हा रणजित जो आहे तो रणजित कशाने गेलेला आहे? रणजित गेलेला आहे पायी पायी गेलेला आहे. तर त्यांनी प्रश्न काय विचारलेला आहे आपल्याला? In all of them choose the same path, who will reach first and who will reach last. Obviously कारने जो जाणार आहे तो फर्स्ट पोहोचणार आहे आणि जो पायी पायी जाणार आहे तो लास्ट पोहोचणार आहे आणि हा मिडलला पोहोचणार आहे, हे आपल्याला लक्षात येईल. मग तुम्ही काय आन्सर लिहिणार? That is Rajshri reach first because the distance covered by car is in a greater speed in a less time, म्हणजे कमी वेळामध्ये जास्त स्पीडने डिस्टन्स कव्हर करणार car. Therefore Rajshri reach first and Ranjit reach last because he is going through walking. हा, किंवा he reach through the walk, he required more time to reach the hill. त्या टेकडीवर पोचायला या रणजितला सगळ्यात कमी म्हणजे सगळ्यात जास्त वेळ लागणार आहे. येते लक्षात? सो अशा पद्धतीने या तीनही प्रश्नांची उत्तर आपण इथे लिहिलेली आहे. सो या तीनही एक्झाम्पल मधून तुमच्या काय लक्षात येतं? In the all three examples the work done is same in each example. म्हणजे फर्स्ट जे एक्झाम्पल आहे तुमचा, त्या टँकमध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे किंवा ते तिघ आहेत, तिन्ही केसमध्ये वर्क डन सेम आहे, टाइम पण time taken to perform the work is different for each of the person. म्हणजे थर्ड एक्झाम्पलमध्ये रणजित आहे, राजश्री आहे आणि यश आहे, या तिघांचं वर्क डन सेम होणार आहे. वर्क डन तिघांचं सेम आहे, पण तिघांना लागणारा जो कालावधी आहे, सगळ्यांना लागणारा जो वेळ आहे तो काय आहे? वेगवेगळा आहे. The fast or slow rate of the work done is express in terms of power. म्हणजे कमी कालावधीत जास्त कालावधीमध्ये आपण ते वर्क डन करत असतो, ते इंडिकेट करणारी एक टर्म आहे Science मध्ये आणि त्याच टर्मला आपण काय म्हणणार आहोत? It is call as the power. त्या टर्मला आपण काय म्हणणार आहोत? पॉवर म्हणणार आहोत. Okay, formula power is the rate at which work is done. तुम्हाला जर विचारलं what is mean by power, power is a, पॉवरचा formula लक्षात ठेवायचा. पॉवरचा फॉर्म्युला काय आहे? वर्क अपॉन टाइम. आणि याच्यावरून तुम्ही त्याची डेफिनेशन पण आपल्या मनाने बनवू शकतात. वर्क अपॉन टाइम म्हणजे डब्ल्यू अपॉन टी, म्हणजे काय तयार होणार आहे तुमचं? P is equal to power is equal to W upon T. हा फॉर्म्युला अगदी डोक्यामध्ये फिट करून ठेवा तुमच्या, हा फॉर्म्युला खूप इम्पॉर्टंट आहे. So power is a rate at which work is done. Power is a rate at which work is done असं लिहिलं तरी चालेल, किंवा power is equal to work done upon time. Work done upon time is equal to power. मग आता आपल्याला बघायचं आहे SI system मध्ये वर्कचं जे युनिट आहे ते जूल आहे. सो पॉवरचं युनिट पण काय येणार आहे तुमचं? देअरफोर आता आपल्याला काय करायचं आहे, याचे युनिट काढायचे आहे की जे एक्झामच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे SI system मध्ये. मग आता पॉवर आपण काय करतो, डब्ल्यू अपॉन टी दाखवतो. मग डब्ल्यू वर्क कशाने दाखवतो आपण रे? वर्क आपण जूलने दाखवतो, टाइम सेकंडने दाखवतो. म्हणून SI system मध्ये तुमचं पॉवरचं युनिट काय झालं? Joule per second. काय झालं? Joule per second. या जूल पर सेकंडलाच एक नाव दिलं. का नाव दिलं? एक मोठं सायंटिस्ट होऊन दिले, ज्याची इन्फॉर्मेशन तुमच्या पुस्तकामध्ये ऑलरेडी दिलेली आहे, त्यांची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगते. त्या सायंटिस्टच्या स्मरणार्थ जूल पर सेकंडला काय नाव दिलं? वॅट. म्हणून ही जी पॉवर आहे ती आपण पॉवर कशामध्ये मोजत असतो? आपण पॉवर ही वॅटमध्ये मोजत असतो. कशामध्ये? वॅटमध्ये मोजत असतो. मग आपण समजा काय करूया, 1 watt is equal to काय येईल रे तुमचं? 1 watt is equal to 1 joule per second. हा, इकडे 1 watt is equal to 1 joule per 1 second अशा पद्धतीने ते फॉर्म्युला तयार होणार आहे. So in industrial sector the unit use to measure the power is called as horse power. तुम्ही हॉर्स पॉवर हे नाव ऐकलं असेल, तुम्ही वेगवेगळ्या गाडी फरारी ऐकली असेल, लंबॉर्गिनी किंवा मर्सिडीज, या मोठ्या मोठ्या गाड्यांवरती लिहिलेलं असतं ह्या या हॉर्स पॉवरची ही गाडी आहे. आणि एक हॉर्स पॉवर तुम्हाला सगळ्यांना माहिती पाहिजे. हॉर्स पॉवर हे जे युनिट आहे ते इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये वापरत असतात. 1 horse power is equal to 746 watt. हे डायरेक्ट लक्षातच ठेवायचं आहे. या गाड्यांमध्ये लिहिलेलं असतं एवढी हॉर्स पॉवरची गाडी आहे, 5 horse power, 7 horse power. Okay, 1 horse power is equal to 746 watt. मग आता हॉर्स पॉवर काय आहे? It is a industrial sector the unit use to measure the power. इंडस्ट्रीजमध्ये power मोजण्यासाठी एक मोठं युनिट वापर, कारण इंडस्ट्रीजमध्ये पॉवर मोठ्या प्रमाणात असते, म्हणून ते युनिट पण काय पाहिजे? मोठं. म्हणून वॅट हे युनिट, हॉर्स पॉवर हे युनिट तिथे वापरतात. 1 horse power is equal to 746 watt. The unit of energy for commercial use. आणि साध्या जनरल लाईफमध्ये काय वापरत असतो आपण? वॅट वापरत असतो, किलो वॅट वापरत असतो जनरल लाईफमध्ये. आपल्या जनरल लाईफमध्ये आपण वॅट, किलो वॅट हे युनिट जनरल कॉमर्शियल पर्पजसाठी यूज करत असतो. ठीक आहे. सो I think तुम्हाला हे सगळं समजलं असेल. आता आपण बघूया 1000 joule work perform in 1 second to having the 1 kilo watt power ही कशा पद्धतीने येते हे तुम्हाला आता मी छानपैकी एक्सप्लेन करते स्टुडंट. पण त्याच्या अगोदर तुमच्या पुस्तकामध्ये हे सायंटिस्ट दिसत आहे, तुम्हाला ह्या सायंटिस्टची माहिती दिलेली आहे. काय नाव आहे या सायंटिस्टचं? जेम्स वॅट, की जे आपण जूल पर सेकंड जे युनिट दिलं त्याला वॅट यांचं नाव दिलेलं आहे. हे स्कॉटलँडचे सायंटिस्ट आहे. The name of this scientist is James Watt. जन्म त्यांचा 1736 मध्ये आणि मृत्यू 1819 मध्ये झालेला आहे. त्यांनी काय स्टीम इंजिन, वाफेचे जे इंजिन आहे त्या पूर्ण जगाला दिलेली देणगी कोणाची आहे? ह्या जेम्स वॅटची आहे. की त्यांनी काय केलं माहिती तुम्हाला? एक दिवस त्यांची मम्मी कुकरमध्ये काहीतरी शिजवत होते, तर कुकरची शिट्टी वरती वाजायला लागली. तर कुकरची शिट्टी एवढ्या वरती उचलली का जाते? त्यांच्या मनात प्रश्न झाला की कुकरची शिट्टी तर मेटल पासून बनलेली आहे, मेटल तर जड असतो, या मेटलला ही वाफ कशी काय उचलू शकते? याचा अर्थ या वाफेमध्ये काहीतरी पॉवर आहे असं त्यांच्या डोक्यामध्ये विचार आले आणि मग त्यांनी या वाफेच्या इंजिनचा शोध लागला, त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या रेल्वेज किंवा वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट जे आहे ते काम करायला लावले. एवढा क्रांतिकारी शोध या जगांना या जेम्स वॅट यांनी दिलेला आहे. वाफेच्या इंजिनाचा शोध लावलेला आहे. यामुळे जगामध्ये काय झाली? रिव्होल्युशन झालेलं आहे, औद्योगिक क्रांती. आपण जे हिस्ट्रीमध्ये शिकतो ना, औद्योगिक, युरोपामध्ये औद्योगिक क्रांती का झाली, तर हे जेम्स वॅट यांनी लावलेल्या या शोधामुळे ही औद्योगिक क्रांती घडून आली. मग त्यांच्या स्मरणार्थ जे शक्ती आहे, पॉवर आहे, त्या पॉवरच्या एककाला वॅट हे नाव देण्यात आलं आहे. आपण बघितलं ना, जूल पर सेकंडच्या ऐवजी आपण काय केलं? वॅट हे नाव दिलं आहे. नंतर हॉर्स पॉवर या शब्दाचा वापर सुद्धा या जगामध्ये सगळ्यात पहिले कोणी केला? हॉर्स पॉवर आपल्या जे जेम्स वॅट आहे या सायंटिस्टने केलं. लक्षात ठेवा, कशाचा शोध लावला त्यांनी? स्टीम इंजिनचा, वाफेच्या इंजिनाचा शोध लावला. वॅट हे नाव त्यांच्या स्मरणार्थ दिलं आणि हॉर्स पॉवर याचा सगळ्यात पहिले यूज त्यांनी केलेला आहे. कोणी? जेम्स वॅट यांनी. ठीक आहे. I think तुम्हाला या सायंटिस्ट विषयी माहिती समजली असेल. तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये अजून तुम्हाला जर एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि तुमच्या पुस्तकामध्ये हा फोटो चिटकून ही माहिती जमा करा, जेणेकरून तुमचं जनरल नॉलेज पण याच्यातून वाढणार आहे. सो स्टुडंट, आपल्याला एक इम्पॉर्टंट पॉईंट बघायचा आहे. 1 kilo watt, 1 kilo watt horse power. हा, 1 किलो वॅट म्हणजे काय? सो 1 किलो वॅट, याच्यामध्ये 1 किलो वॅट इंटू काय घेणार आहोत आपण? 1 आवर घेणार आहोत. H for 1 hour. Okay, so 1 kilo watt is equal to 1000 watt. सगळ्यांना माहिती आहे, 1 किलोग्राम 1000 ग्राम, तसं 1 kilo watt is equal to 1000 watt. आपण याचं कन्व्हर्जन करणार आहोत 1000 वॅट. आणि 1 hour is equal to how many second? 1 hour is equal to 3600 second. हे सगळ्यांना माहिती आहे, आपण सेकंडमध्ये याचं कन्व्हर्जन केलेलं आहे. ठीक आहे. मग आता याचं काय करायचं आपल्याला? जस्ट कॅल्क्युलेशन करायचं. कॅल्क्युलेशन करायचं फक्त आपल्याला हे झिरो द्यायचे. याच्यावरती 2 0 आहे, याच्यावरती 3 0, 1 2 3 3 0 देणार आहोत आपण. आणि एवढं जूल, एवढं काय आलेलं आहे तुमचं? जूल आले आहे. So 1 kilo watt hour is equal to किती आलं तुमचे बघा हे. हा, आपण जर मोजले एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, 36 करोड जूल, 36 करोड जूल. मग आपण याचं कन्व्हर्जन कसं करू शकतो रे? 1 kilo watt hour is equal to 3.6 घेऊ शकतो. हा पॉईंट डायरेक्ट इथे शिफ्ट करूया. 3.6 into 10 raise to किती येणार आहे? 10 raise to 1 2 3 4 5. आणि अजून पॉईंट इकडे शिफ्ट केलेला आहे, म्हणजे आपण इथे 36 into 10 raise to 5 करू शकतो. पण हा पॉईंट अजून इकडे जर शिफ्ट केला तर 3.6 into 10 raise to 6, हा, असं पण करू शकतो. जूल असं पण कन्व्हर्जन हे करू शकतो. So electricity use for domestic purpose is measure in units call as kilowatt hour. आपण ज्या डेली लाईफमध्ये जी इलेक्ट्रिसिटी यूज करत असतो, घराघरांमध्ये जी इलेक्ट्रिसिटी सप्लाय होत असतो, ते युनिटमध्ये असतात. बघा किती युनिट. मग तुम्ही कधी इलेक्ट्रिसिटीचं बिल आलं असेल तर नक्की बघा, त्याच्यामध्ये 50 युनिट, 60 युनिट, 100 युनिट किती इलेक्ट्रिसिटी आपल्याला दर महिन्याला लागलेली असते, त्याच्यानुसार काय येत असतं, आपलं लाईट बिल येत असतं. So 1 kilowatt is equal to 1 unit. आपल्या घरामध्ये 1 युनिट म्हणजे काय, जर तुम्हाला कोणी विचारलं, जनरल नॉलेजचा प्रश्न आहे, 1 किलो वॅट म्हणजे काय, 1 किलो वॅट म्हणजे 1 युनिट. आपल्या घरामध्ये जी एक इलेक्ट्रिसिटी लागत असते 1 युनिट, त्याच्यानुसार गुणिले काय करत असतात, तेवढे पैसे करत असतात आणि तेवढे इलेक्ट्रिसिटीचे बिल कोणाला 1200 येतं, कोणाला 300 येत असतं, कोणाला 1500, कोणाला 2-2 हजार, कोणाला 50,000 सुद्धा लाईटचं बिल येत असतं. सो 1 युनिट, किती युनिट त्यांनी इलेक्ट्रिसिटी वापरली आणि किती त्याच्यावरती ते लाईट बिल येत असतं. 1 unit is equal to 1 kilowatt आणि 1 kilowatt is equal to 3.6 into 10 raise to 6 joule. हे लक्षात ठेवायचं. येते लक्षात? 1 kilowatt is equal to 1000 watt into 1 hour. मग 36 करोड, हां करोडच, हां 36 crore, 36 into 10 raise to 5 केलं, 5 0 आहे म्हणून 10 रेस टू 5, हा पॉईंट अजून इकडे शिफ्ट केला म्हणून 3.6 into 10 raise to 6 joule. Okay, 1 kilowatt is equal to 1 unit. So अशा पद्धतीने हा लेसन फायनली इथे संपलेला आहे. आता याच्यावरती काही न्यूमरिकल्स आहे, ते न्यूमरिकल्स बघूया आणि फायनली हा लेसनही संपला. त्यानंतर बघणार आहोत आपली एक्सरसाइज. सो स्टुडंट, पॉवरवरती आपल्याला काही एक्झाम्पल्स दिलेले आहे. फर्स्ट एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. Swarali takes 20 second to carry bag weighing 20 kilogram at height 5 meter. Swarali नावाची एक मुलगी आहे, तिच्याकडे काय आहे, 20 किलोग्रॅमची एक बॅग आहे. ही काय आहे, बॅग आहे, 20 केजीची एक बॅग आहे. ही बॅग तिला 5 मीटरच्या हाईटवरती वरती उचलण्यासाठी, हाईट काय दिलेली आहे, हाईट काय दिलेली आहे, 5 मीटरच्या डिस्टन्सवरती तिला उचलण्यासाठी किती टाइम लागतोय, 20 सेकंड. हा किती लागतोय टाइम, 20 सेकंडचा टायमिंग लागतोय तिला, 20 सेकंडचा टायमिंग लागतोय. मग त्यांनी विचारलं how much power, तिला किती पॉवर लागेल, ही बॅग उचलायला तिला किती पॉवर लागणार आहे हे आपल्याला इथे शोधायचंय. मग आपण काय करूया, पटापट इथे गिवन लिहून घेऊया. गिवन मध्ये आपण काय करूया, मास एम किती येईल तुमचं, 20 kg येणार आहे. त्याच्यानंतर हाईट किती आहे तुमची, 5 मीटर आहे. त्यानंतर टाइम किती आहे, 20 सेकंड आहे. आणि फाइंड काय करायचं तुम्हाला, पॉवर फाइंड करायची. मग आता ही पॉवर फाइंड करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं पॉवरचं फॉर्म्युला माहिती, power is equal to W upon T, म्हणजे वर्क डन अपॉन टाइम. पण इथे वर्क डन दिलंय का, नाहीये, म्हणजे आपण काय करूया, हे पण थोडंसं बाजूला ठेवूया, याला इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. मग आपण वर्क डनचा फॉर्म्युला लिहूया. Work done is equal to force into displacement, F into S. पण इथे आपण ह्या डिस्प्लेसमेंट ऐवजी काय घेऊया, हाईट घेऊया, एफ इंटू एच घेणार आहोत. मग आपल्याला इथे पहिले वर्क डन मिळेल, एफ. फोर्स किती लावलेला आहे, फोर्स किती लावलेला हा पण माहिती नाहीये, ठीक आहे. फोर्स किती लावला हा पण आपल्याला माहिती नाहीये, म्हणून याला इक्वेशन नंबर परत आपण 2 नाव देऊया. मग फोर्स काढण्यासाठी काय करावं लागणार आहे, मास इंटू ॲक्सिलरेशन.
फोर्स काढण्यासाठी तिसरा फॉर्म्युला काय आहे? असे फॉर्म्युले वापरत जायचे. Force is equal to mass into acceleration. इथे मात्र मिळेल, पण इथे ॲक्सिलरेशनच्या ऐवजी, ॲक्सिलरेशन काय आहे? ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी असणार आहे. म्हणजे आपला फॉर्म्युला इथे चेंज कसा होईल? एच्या ऐवजी आपण काय करणार आहे? जी घेणार आहे. म्हणजे फोर्स किती लागणार आहे तुमचं? मास किती आहे तुमचं? 20. आणि जी ची व्हॅल्यू सगळ्यांना माहिती आहे. जी ची व्हॅल्यू किती असते तुमची? 9.8 असते. मग याचं जर कॅल्क्युलेशन केलं तुम्ही, एफ ची 9.8 इंटू 2 जर केलं तर किती आहे तुमचं? 196. 98 गुणिले 2 केलं तर 196 येते. 196, त्याच्यावरती 0 आणि एका पॉईंट नंतर म्हणजे 1.96, 196 न्यूटन. फोर्स किती लागणार आहे या केसमध्ये? फोर्स आपण नेहमी न्यूटनमध्ये दाखवते, लक्षात ठेवा. म्हणजे फोर्स सगळ्यात पहिले आपल्याला फोर्स मिळालेला आहे. फोर्स मिळाल्यानंतर आपण काय करूया? या फोर्स वरून आपण काय करू शकतो? वर्क डन काढू शकतो. वर्क डन वरून आपण पॉवर काढू शकतो. ठीक आहे, चला आता आपण काय करूया? वर्क डन काढूया. Work done is equal to F into S. मग तुम्हाला काय सांगितलं? फोर्स किती आला? 196. आणि या एसच्या ऐवजी आपण काय करणार आहे? हाईट, डिस्प्लेसमेंट किती? 5 मीटरच्या अंतरावर करायचं आहे. सो 196 इंटू 5 करणार आहे. मग आता आपण याचं कॅल्क्युलेशन करून घेऊया. 196, इथे कॅल्क्युलेशन करते बघा. 196 into 5, 6 5 जा 30, 45, 46, 47, 48, इथे 4 आणि 5 1 जा 5, 5 plus 4 9, 980 joule. Work किती आलं तुमचं? वर्क डन किती आलं आहे? वर्क डन आपण नेहमी जूल मध्ये दाखवतो. सो 980 जूल. बघा कशावरून काय केलं आपण? पहिले पॉवर काढायचे, पॉवरचा फॉर्म्युला लिहिला, पण डब्ल्यूची व्हॅल्यू माहिती नव्हती म्हणून डब्ल्यूच्या ऐवजी आपण एफ इंटू एस घेतलं, त्याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं. एसच्या ऐवजी आपण एच घेणार आहोत. त्यानंतर इथे फोर्स पण माहिती नाही म्हणून मास इंटू ॲक्सिलरेशन घेतलं. पण ॲक्सिलरेशन काय असतं इथे? ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, म्हणून इथे जी ची व्हॅल्यू टाकली. म्हणून आपल्याला पहिले फोर्स काढलं, फोर्सवरून आपण वर्क डन काढलेलं आहे. आता या वर्क डन वरून आपण पॉवर इझिली काढू शकतो. Therefore power is equal to P is equal to W upon T. Work किती आलं? वर्क डन 980 आलं. टाइम किती आहे? टाइम आपल्याला दिलेला आहे ना, कुठे गेला? हा, 20 दिलेला आहे. हा 0 0 कट झाला आणि यांनी भाग द्या. 2 1 जा 2, 2 4 जा 8 आणि 2 9 जा 18. देअरफोर पॉवर तुमची मिळालेली आहे किती? 49. सो पॉवर आपण ही काय करत असतो? पॉवर आपण ही नेहमी वॅटने दाखवत असतो. सो 49 वॅट ही तुमची पॉवर आलेली आहे. बऱ्याच एक्झाम्पलमध्ये तुमच्या पुस्तकांमध्ये प्रिंटिंग मिस्टेक पण दाखवलेली आहे इथे. बघा, माझ्या एक लक्षात आलं, तुमच्या याच्यात पुस्तकामध्ये प्रिंटिंग मिस्टेक आहे. इथे 20 सेकंड टाइम दिलेला आहे बघा, बरोबर? आपण 20 सेकंड घेतला म्हणून आपण कॅल्क्युलेशन 49 वॅट आलं. पण बऱ्याच पुस्तकांमध्ये हा जो टायमिंग आहे तो 40 दिलेला आहे. मग जर 40 तुमच्या पुस्तकामध्ये असेल तर प्रिंटिंग मिस्टेक, तर 980 डिव्हायडेड बाय मग तुम्ही 4 करणार, मग इथे 0 0 कट करणार आणि 98ला काय करणार तुम्ही? इथं 98ला 4ने फक्त डिवाइड करणार. 4 1 जा 4 2 जा 8 येईल तुमचं इथे आणि पुढे काय येईल? 4 4 जा 16 येणार आहे. 4 4 जा काय येतील? 16 आणि 4 5 जा 20, 24.5 येणार आहे. जर तुमचं इथे 40 व्हॅल्यू दिली असेल तर तुमचा आन्सर 24.
5 वॅट एवढे येणार आहे. लक्षात घ्या, प्रिंटिंग मिस्टेक आहे इथे पुस्तकामध्ये. जर 20 असेल तुमचा टायमिंग तर तुमचा आन्सर 49 वॅट येणार आहे आणि जर तुमचा आन्सर इथे 40 असेल तर 24.5 वॅट हे तुमचं इथे आन्सर येणार आहे. सो अशा पद्धतीने आपण फर्स्ट एक न्यूमरिकल इथे सॉल्व्ह केलेलं आहे. आपल्याला काही माहिती नव्हतं, फक्त पॉवरचा फॉर्म्युला होता म्हणून पॉवरच्या फॉर्म्युलावरून डब्ल्यू अपॉन टी, त्याच्यावरून आपल्याला डब्ल्यू माहिती नाही म्हणून डब्ल्यूचा फॉर्म्युला लिहिला, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट लिहिलं. तेही माहिती नव्हतं म्हणून फोर्सचा परत फॉर्म्युला लिहिला, मास इंटू ॲक्सिलरेशन. मग ॲक्सिलरेशनच्या ऐवजी ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी घेतली, त्याच्यात ती किंमत टाकली, त्याच्यावरून फोर्स, फोर्सवरून वर्क काढलं, वर्कवरून पॉवर काढली. ठीक आहे. Let see the next example. So student, next example दिलेला आहे. काय आहे? If 25 watt electric bulb is use for 10 hours every day. आपल्या घरामध्ये आहे एक इलेक्ट्रिक बल्ब आहे, तो काय आहे? 25 वॅटचा आहे. 10 तासासाठी आपण तो बल्ब चालू करतोय. How much electricity does it consume in each day? मग एका दिवसाला त्या घराला किंवा आपल्याला किती इलेक्ट्रिसिटी लागणार आहे? सोपं एक्झाम्पल आहे. सगळ्यात पहिले आपण गिवन लिहून घेणार आहोत. पॉवर किती वापरतो आहे आपण? पॉवर, हा पॉवर ऑलरेडी दिलेली आहे. पॉवर दिलेली आहे आपली इलेक्ट्रिक बल्बची पॉवर 25 वॅट दिलेली आहे. आता सगळ्यांना माहिती आहे 1 kilowatt is equal to 1000 watt. मग आता याचं आपल्याला किलो वॅटमध्ये कन्व्हर्जन करावं लागणार आहे. किलो वॅटमध्ये कन्व्हर्जन करायचं म्हणजे 1 kilowatt is equal to 1000 watt. Okay, 1 kilowatt is equal to 1000 watt. Okay, so मग आपण 25ला 1000ने काय करूया? डिव्हाइड करूया. 1000ने जर डिव्हाइड केलं तर काय येणार आहे तुमचं? 0.025 काय येणार आहे? Kilo watt. Kilo watt एवढं तुमचं इथे येणार आहे. ठीक आहे, आपण कन्व्हर्जन पण करून घेतलं आहे. पॉवर पण माहिती आहे 25 वॅट. त्याच्यानंतर मग आता सगळ्यात महत्वाचं टायमिंग. टायमिंग काय दिलेलं आहे? टी दिलेला आहे तुम्हाला 10 आवर्स. 10 आवर्स हा टायमिंग दिलेला आहे. आता सगळ्यांना माहिती आहे एनर्जी कन्झ्युम. हा एनर्जी कन्झ्युम कशी येणार आहे तुम्हाला? एनर्जी कन्झ्युम काढायची आहे, is equal to, simple आहे, पॉवर इंटू टाइम करणार आहोत. पॉवर इंटू टाइम करणार आहे. पॉवर किती आली रे तुमची? पॉवर आली तुमची 0.025 एवढी पॉवर आली. इंटू काय करणार? फक्त 10 करणार आहात. आता इंटू 10 करणं किती सोपं आहे. फक्त एक पॉईंट काय करायचा, पुढे सरकवायचा किंवा सोपं कॅल्क्युलेशन 25 अपॉन 1000 आपण इथे केलं होतं, इंटू 10 म्हणजे हा झिरो कट झाला, म्हणजे 25 अपॉन 100 आलं. म्हणजेच काय आलं रे तुमचं? 0.25, 0.25 kilowatt hour. म्हणजे 10 किती तुम्ही दिवसभरामध्ये इलेक्ट्रिसिटी कन्झ्युम किती केलेली आहे? 0.25 kilowatt hour एवढी एनर्जी इथे कन्झ्युम केलेली आहे. एनर्जी कशी काढणार तुम्ही? एनर्जी किती आलं तुमचं? Energy is equal to 0.25 kilowatt hour एवढी इलेक्ट्रिसिटी इथे तुम्ही कन्झ्युम केलेली आहे. येते लक्षात? सो अशा पद्धतीने आपला लेसन इथे संपलेला आहे. तुम्हाला मोर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुमच्या पुस्तकामध्ये physicscatalyst.com आणि ट्राय Science ऑर्गनायझेशन अशा वेबसाईट दिलेल्या आहे. तिथे जाऊन तुम्ही अजून फिजिक्सविषयी, ह्या वर्क अँड एनर्जीविषयी अजून माहितीसुद्धा मिळवू शकतात. सो अशा पद्धतीने आपला Work and Energy हा लेसन इथे फायनली संपलेला आहे आणि आता आपण डायरेक्ट जाणार आहोत आपल्या एक्सरसाइजकडे. कसा वाटला व्हिडिओ आणि शेअर करा. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या लेसनसह. Okay, bye everyone.